शंकर बिराजदार सर यांनी आपल्या बॅटने सिक्स मारत जनतेच्या हिताचा स्कोर करणार असल्याची ग्वाही दिली. शिरोळ तालुक्यातील जनता ही सुज्ञ जनता आहे. यावेळी या जनतेला नवीन होतकरू आमदार पाहिजे. शिरोळ तालुका हा पुरोगामी विचारांचा तालुका आहे. तालुक्यात जो बदल होतोय तो बल बदल महाराष्ट्रातील राजकीय बदल घडवतो. आज मी बॅट या चिन्हावर उभा आहे, म्हणजेच बॅट हातात घेऊन सर्व उमेदवारांना ग्राउंडच्या बाहेर पाठवणार आहे. तालुक्यातील जातीवादी व्यवस्था असो किंवा भरमसाठ व्याज घेऊन गरिबांना लुटणारे असो, बेरोजगारी असो, या सर्वांना माझ्या बॅटने सिक्स मारून हद्दपार करण्यात असल्या करणार असल्याचे शंकर बिराजदार सर यांनी आपल्या भाषणात म्हटले. तसेच ज्या पद्धतीने रत्नाप्पाण्णा कुंभार, सारे पाटील, दिनकरराव यादव, बाळासाहेब माने यांनी ज्यावेळी फंड कमी असताना देखील तालुक्याचा व जिल्ह्याचा विकास करून आपला तालुका सुजलाम सुफलाम बनवला आहे, हे मी करणार आणि शिक्षण क्षेत्रातील भ्रष्टाचार मुक्त करणार असल्याचे अनेक जनतेच्या हिताचे मुद्दे मांडले. त्याचबरोबर महिलांना व मुलींना संरक्षणासाठी नवीन कायदा करणार आहे. व्यसनापासून अलिप्त राहण्यासाठी नवीन व्यसनमुक्ती कायदा बनवणार असल्याचे सुद्धा म्हणाले. यावेळी मत त्यांना मतदारसंघातून चांगला प्रतिसाद मिळत आहे. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.